हा जो काय अवॉर्ड या रणवीर अलाहाबादिया नावाच्या व्यक्तीला, विकृत व्यक्तीला हे देण्यात आले होतं, हे इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय ह्याच्यातर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमात जो पहिला पहिल्यांदाच झालेला दोन हजार चोवीस ला, त्यात त्याला नॅशनल कंटेंट क्रिएटर अवॉर्ड देण्यात आले. तर तो अवॉर्ड या मंत्रालयाने परत घ्यावं आणि तो अवॉर्ड या देशाच्या पंतप्रधानांनी माननीय मोदी साहेबांनी हा अवॉर्ड देत असताना अशी भूमिका व्यक्त केली होती की हे जे कोण कॉन्टेंट क्रिएटर आहे ह्यांच्यामुळे देशाचं नाव हे जगभरात पसरत आहे आणि देशाची जी काही संस्कृती आहे, जे काय कल्चरल ठेवा आहे ते म्हणे जगभरात पसरत आहे. तर मला असं वाटतं असं काही यामार्फत होत नाहीये. तर पंतप्रधानांनी हे जे काय अवॉर्ड दिलेलं आहे आणि जे काय त्यांच्यावरती स्मृती स्तुती सुमन उधळलेली आहेत ते सगळं मागे घेऊन तो अवॉर्ड परत घ्यावा, जेणेकरून चुकीचा पायंडा पडू नये. कारण डिजिटल फुट फुटप्रिंट्स हे काय तक्रार झाल्याने किंवा त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्याने काही होणार नाही. हे डिजिटल फुटप्रिंट्स हे युट्यूबवर असतील, Facebookवर असेल, हे सगळीकडे राहणार. तर हे मला असं वाटतं की ते जे काय इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालय आहे यांनी हे सगळे डिजिटल फुटप्रिंट्स हे देखील या प्लॅटफॉर्म्सवर नाही राहिले पाहिजे, ह्याच्यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे.
एक तर माफी त्यांनी मागितली आहे अलाहाबाद यांनी आणि दुसरं म्हणजे मागणी केली जाते की गुन्हा दाखल करावा.
अलाहाबादियावरती गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे. ज्या प्रकारे गुवाहाटीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी त्या प्रकारचे ट्विट देखील केलेले आहेत. दिल्लीमध्ये मला असं वाटतं जर मी चुकत नसेल तर नॅशनल ह्युमन राईट्सनी देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि दिल्लीत गुन्हा दाखल झालेला आहे. फक्त कठोर बोलणं त्यांनी काही सिद्ध होत नाही. काल राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब अत्यंत कठोर शब्दात याच्याबद्दल व्यक्त झाले, पण मला असं वाटतं कठोर कारवाई देखील करणं गरजेचं आहे. ती मला असं वाटतं अजून महाराष्ट्रात झाली नाही. जिथे खार पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्या हॅबिटेट नावाच्या एका ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे, तिथे फक्त जाऊन पाहणी दौरा झाला. हा पाहणी दौरा हा देखावा जे काय देखावा केलेला आहे त्यांनी काही हो-, सिद्ध होणार नाही. मला असं वाटतं की खार पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि गुन्हा महाराष्ट्र सरकारने दाखल केला पाहिजे. तुम्ही कोणासाठी थांबलाय? तुम्ही थांबलाय की कोणीतरी येऊन एफ I R lodge करणार का? तुम्ही सुमोटो घेऊ शकत नाही. जर इतकंच तुमच्या याबद्दल कठोर भावना आहेत तर मला असं वाटतं की ते प्रत्यक्षात दिसलं पाहिजे.